नमस्कार, आज आपण आलेलो आहे प्रदक्षिणा रोडवरती परभणीकरांची धर्मशाळा बघायला. ही धर्मशाळा प्रदक्षिणा रोडवर असून श्री विठ्ठल मंदिर, चंद्रभागा नदी आणि प्रदक्षिणा रोड हे सगळं जवळ आहे. विठ्ठल मंदिरही खूप जवळ आहे आणि चंद्रभागा नदीही खूप जवळ आहे आणि भक्तांना अगदी सोयीची आहे ही धर्मशाळा. तर आपण पाहूयात परभणीकरांची धर्मशाळा. हे बघा, ही समोर उंच इमारत दिसतीये, ही संपूर्ण परभणीकरांची धर्मशाळा आहे. आपण नाव पाहूयात, ब्र. भू. रंगनाथ महाराज परभणीकर गुरुजी स्मारक मंदिर व धर्मशाळा. रंगनाथ महाराज परभणीकर गुरुजी स्मारक मंदिर व धर्मशाळा. आतमध्ये मंदिर पण आहे आणि धर्मशाळा पण आहे. हे गेट आहे, गेटमधनं आपण आत जाऊ. इथे बुकिंगची व्यवस्था आहे. मोठाच्या मोठा सुरुवातीलाच हॉल आहे आणि वारकऱ्यांना सामान ठेवण्यासाठी इथे छोटी छोटी कपाटं आहेत. हे बघा, लॉकर सारखी जवळजवळ 30 एक कपाटं आहेत. हे बघा, 27 कपाटं आहेत एकूण. सगळी कपाटं आहेत. छान कृष्णाचे वगैरे फोटो आहेत आणि मोठाच्या मोठा सुरुवातीलाच हॉल आहे. इथे ऑफिस आहे. परत ऑफिसमध्ये तुम्ही बुकिंग करू शकता. हे ऑफिस आहे. समोरच रंगनाथ महाराज परभणीकर गुरुजी स्मारक मंदिर आहे. आपण स्मारक मंदिर पाहूयात. अतिशय स्वच्छता आहे. छोटी छोटी झाडं कुंड्यांमधून लावलेली आहेत. आपण आता मंदिर पाहू. छोट्या पायऱ्या आहेत, संगमरवरी सुंदर. हे रंगनाथ महाराज आहेत. पाठीमागे श्री विठ्ठल रुक्मिणी आहे. अतिशय शांत तेजस्वी मूर्ती आहे. इथं पिण्याचं पाणी आहे, कूलर, त्यामुळं पाणी अतिशय स्वच्छ आणि बिसलरीचं पाणी असल्यासारखंच आहे हे पिण्याचे पाणी. आपण आता रूम बघायला जाऊ. हा जिना आहे, जिन्याने वरती जाऊ. एकूण 35 रूम आहेत. जिना सोपा आहे, कडेला धरायला रॉड आहेत.
आणि खरंच जिना सोपा आहे आणि स्वच्छ बघा किती स्वच्छता आहे, एकदम क्लीन आहे. जिनासुद्धा स्वच्छ आहे, प्रचंड स्वच्छता आहे इथे. आपण आता रंगनाथ महाराजांचं मंदिर बघितलं, त्याचा कळस आहे, किती सुंदर आहे बघा, अतिशय छान कोरीवकाम केलेलं आहे. आणि कळसाच्या भोवतीनेच रूम्स आहेत. आपण आता रूम पाहूयात, रूमकडे जाऊ आपण. भव्य कॅरिडॉर आहे आणि इकडे रूम आहेत, इकडे वॉशरूम आहेत सगळे, 4 वॉशरूम आहेत. गरम पाण्याची सोय आहे 24 तास. हे बघा, गरम पाणी 24 तास सोय आहे गरम पाण्याची. इकडेही वॉशरूम आहेत, बेसिन आहेत आणि स्वच्छता खूप आहे खरंचच. ह्या बघा 2 बेड आहेत, 3 बेड आहेत जवळजवळ, म्हणजे तो 2 बेड आहे आणि हा एक बेड. आणि शिवाय इथे पण एक्स्ट्रा गाद्या आहेत, तुम्हाला मिळू शकतात त्या. आणि AC आहे, पंखा आहे आणि अटॅच वॉशरूम आहे इथे. वेस्टर्न टॉयलेट आहे आणि आरसा वगैरे पण आहे, खूप छान आहे. ही पण रूम तशीच आहे. अशा एकूण 8 रूम आहेत, एकूण 32 रूम आहेत. त्याच्यातल्या AC room ह्या 8 आहेत, 8 AC room आहेत. इकडे कॅरिडॉर आहे, इथून वरून आपल्याला प्रदक्षिणा रोड दिसतोय. हे बघा, या बाजूला चंद्रभागा नदी आहे आणि या बाजूला श्री संत गजानन महाराज मंदिर आहे आणि तिथून वळून गेलं की श्री विठ्ठल मंदिर आहे. या बाजूलाही बघू आता आपण, या बाजूला साध्या रूम आहेत, त्या आपण पाहणार आहोत. एकूण 35 रूम आहेत, त्यातल्या काही रूम साध्या, काही रूम AC अशा आहेत. हे साध्या रूम आहेत, फक्त इथे पंखा आहे आणि वॉशरूम वगैरे कॉमन आहे, पण रूम स्वच्छ आहेत. साध्या एकूण 30 रूम आहेत. किती सुंदर आवार आहे बघा, वर्ण सुद्धा बघितलं तर छान दिसतंय सगळं. ही रूम आहेत आणि समोरही जिना आहे, जिन्याने वर जाऊ शकता तुम्ही. इकडे कॉमन वॉशरूम आहेत, बेसिन आणि टॉयलेट आणि वॉशरूम असं इकडे आहे. हे बघा, आणि स्वच्छ आहे सगळं. हॉल पाहूयात, इथे खाली मोठा हॉल पण आहे जो वारकऱ्यांसाठी दिला जातो.
हे बघा केवढा मोठा हॉल आहे, प्रचंड मोठा हॉल आहे. पंखेही तेवढेच लावलेले आहेत आणि खूप छान आहे, स्वच्छ आहे, शांत वाटतंय एकदम हॉलमध्ये. फोटो लावलेले आहेत, महाराजांचा फोटो लावलेला आहे, इथं श्री विठ्ठल रुक्मिणीचा फोटो लावलेला आहे आणि हॉल छान आहे, मोठाच्या मोठा. एक अख्खी दिंडी म्हणलं तर या हॉलमध्ये आरामात बसू शकते, एवढा मोठा हॉल आहे. बाजूलाच वॉशरूम आहेत, बेसिन आहे आणि इकडे वॉशरूम आहेत, त्यामुळे हॉलमधल्या लोकांची इथे व्यवस्थित सोय होऊ शकते. इथेही बेसिन आहेत आणि इथे वारकऱ्यांना स्वयंपाकाची सुविधा आहे. हे बघा चुली वगैरे मांडलेल्या दिसत आहेत तुम्हाला. इथे वारकरी चुलीवर स्वयंपाक करू शकतात. ओटाई आहे इकडे, अगदी स्वच्छ आणि छान आहे. वारकऱ्यांना स्वयंपाकाची सुद्धा इथे सोय आहे आणि सगळं बंदिस्त असल्यामुळं कुठलाही चोरीमारीचा कशाचाही प्रश्न नाही. त्यामुळे एकदम छान 24 तास पाणी, विविध ठिकठिकाणी नळ आहेत, नळाची सोय आहे ठिकठिकाणी. पाणी 24 तास आहे, गरम आणि गार दोन्ही पण. असा हा परभणीकर महाराजांचा मठ धर्मशाळा खूप सुंदर आहे आणि भव्य, खूप मोठी आहे. तर pandharpurला आल्यानंतर या धर्मशाळेला नक्की भेट द्या, तुमची छान सोय होईल याची मी गॅरंटी देते. खूप स्वच्छता आहे आणि इथं जे काम करणारे लोक आहेत ते पण खूप मदत करणारे आहेत. तर नक्की भेट द्या. धन्यवाद. व्हिडिओ कसा आवडला ते मला कळवा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.